काय बाबा तुमचं नाव सांगा, गाव सांगा आणि तुमच्या गावामध्ये काय काय सुविधा सरपंच साहेबांनी उपलब्ध केल्या त्याबद्दल काय सांगाल?
सर्व आनंदात केलं बाबा त्यांना, काही कमी नाही आमच्या लोकायला.
हॅलो.
हां, पाणी, झाडं सगळी व्यवस्था केली.
पाणी, रस्ते,
गडावर बी लय सोय केली.
हा सगळे.
आता लोकसभेला ते उभं राहणार आहेत, तर कशा पद्धतीने पाठिंबा आहे गावकऱ्यांना?
आणि गुन्ह्या.
हां, त्याच्या मागं गंज पाठिंबा आहे. माणूस चांगला आहे तो, करता माणूस आहे तो. हां,
काय सांगाल आजी, कशा पद्धतीचं वातावरण एकंदरीत तुमच्या गावाबद्दल?
लय भारी दादा. हो, असा सरपंच मागं झाला नाही आणि पुढं होणार नाही.
काय नाव आहे तुमच्या सरपंचाचं?
आमचे मंगेश साबळे.
मंगेश साबळे.
अच्छा, कसं काय गावामध्ये काय काय लाईट, पाणी?
हा, गावात भारी सोय केली, गडावर केली, इथून तिथून झाडं बी लावले, मंदिराचे बी मस्त कामं केले, भारी केले लगी. हा, आणि आजूक चालू आहे आणि आजूक करतीन.
अजून चालूच आहे कामं.
हा
आता ते लोकसभा निवडणूक लढवणार आहेत.
हा हा, ज्याला घरं नाही दारं नाही त्याला बी घरं बी देतीन. हो.
आता ते लोकसभा निवडणूक लढवणार आहेत आणि लोकसभा निवडणूक ही पूर्ण जिल्ह्याची असते, तर सगळ्या जिल्ह्याभरातल्या लोकांना काय सांगाल तुम्ही?
हा हा,
आम्ही हेच सांगू,
आम्ही हे असं सांगणार आहे बाबा जे आहे ते. हा, आपल्याला थोडं काही चुकीचं सांगणं आहे.
आम्ही आनंदाचे. हा,
माणूस कसा आहे सरपंच म्हणून किंवा एक मंगेश साबळे म्हणून?
माणूस लय राजा आहे बाबा, आनंदाचा माणूस आहे.
माणूस गंज राजा आहे बाबा. हा
माणूस तसा होणार नाही बाबा.
हो
अजून त्यांना बापाला किडनी दिली पण नाही वाचला. हां, अजून लग्न बी नाही झालं त्या माणसाचं. इथला अजून ज्ञान आहे त्याला, तर अजून किती जग करायचं.
हो, लय हुशार.
हां, आनंदात हुशार आहे.
एक अपक्ष म्हणून ते उभा राहणार आहेत, कुठल्याही राजकीय पक्षाचा पाठिंबा नाही, काही नाही, काय वाटतं तुम्हाला?
नाही नाही, पण ते त्याला भरपूर साथ आहे बाबा गावची.
गावाची भरपूर साथ आहे भाऊ मग. हो, आमच्या काय गरिबाची ना तर भरपूर साथ आहे.
आणि खासच पोरगा आहे तो, खासच काम करू राहिला. नाही तर गण सरपंच झाले असे, पण त्याच्यासारखा नाही. अजून नादन बुद्धी त्याची, पण इथलं काम करू राहिला तो.
ठीक आहे. महिलांना एकंदरीत जर आपण पाहिलं सगळ्यात जास्त पाण्याचा याचा प्रॉब्लेम येतो तुमच्या
हा,
काही ताण नाही
गावामध्ये कसा आहे?
नाही नाही, पाण्याचा
आम्हाला अजिबात ताण नाही.
पाण्याचं आम्हाला टेन्शन नाही, पाण्याचं टेन्शन नाही.
आम्हाला व्यवस्था खूप चांगली आहे.
दुसऱ्या तिसऱ्या रोजी आपल्या टंकर येतं.
हां.
हां, पाण्याची कमी नाही आहे आम्हाला.
अच्छा, नेतृत्व.
हां
सारे कामं व्यवस्थित आहे करेल. गावात बी, गडावर बी इकडं झाडं येते भरपूर लावलेत.
हो,
अं, पाणी बी सोडते त्याला टँकरनं.
दुसऱ्या तिसऱ्या दिवशी झाडायला पाणी नाही.
झाडायला पाणी बी सोडते टँकरनं. सारी व्यवस्था व्यवस्थित आहे.
झाडाला दुसऱ्या तिसऱ्या रोजी टंकर चालू आहे. झाडाला बी दुसऱ्या तिसऱ्या रोजी टंकर चालू आहे झाडायला. हा, गडावरल्या. आम्ही
लहानपण बालपण कसं होतं त्यांचं?
असंच होतं बाबा.
असंच होतं बालपण बी चांगलं होतं.
हां, भांडण नाही केलं त्यांना कुठं, काही काहीच काही कोणत्या करणार.
हां, बालपण बी चांगलं होतं दादा. हां,
बालपणापासून असंच आहे त्याची वागणं.
बालपण चांगलं होतं म्हणून नाही शहाण्यापणात बी ज्ञानच आलं ना.
जसं कळायला लागलं तसं त्याची ज्ञानच आलं त्याला. आतापर्यंत तो चांगलेच कामं करू राहिला.
बालपणातच चांगलाच होता ना, आणि शहाणा झाल्यावर बी त्याला बुद्ध्या चांगली दिली ना.
बरोबर.
हा, मग नाही ना, आम्हाला भर आम्हाला भरपूर आहे, आम्हाला भरपूर आहे बाबा.
नाही, आम्हाला भरपूर सुविधा व्हायला आहे, पाण्याची बी सुविधा व्हायला आम्हाला.
त्याला विचारा. हा हो, भरपूर आहे.
आणि स समधी सुविधा व्यवस्थित आहे आम्हाला. त्याच्याबद्दल आमचं काही एवढं हे नाही.
पाणी आम्हाला पाणी बी व्यवस्थित येतं. तिसऱ्या चौथ्या दिवशी टँकर येतं आम्हाला, भरपूर पाणी येतं आम्हाला, पाण्याची अडचण नाही काहीच. आणि रस्ता बी तर रस्त्याचं काम त्या रस्त्याचं काम झालेलं आहे. गावात बी गट्टू बसवलेले आहे, सारे व्यवस्थित काम झालेले आहे. ते काहीतरी चांगलं करत असं म्हणून त्यासाठी आम्हाला बी वाटतं का आम्ही बी उभे राहा त्यांच्या मागं, आम्ही आहे ना सोबत त्यांच्या, आम्हाला असं वाटतं त्यांना करावं, चालवावं पुढं, असं वाटतं आम्हाला.
कशा पद्धतीनं करतील, काय वाटतं तुम्हाला?
करते. आमच्या गावामध्ये एवढी सुविधा झाली त्यामुळं आम्हाला वाटतं का ते करू शकते.